G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
अंमलबजावणी करता येते आणि बॉन्ड पेपरवर सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे आणि त्यांचे जेव्हापासून उपोषण झाले तेव्हापासून कुणबी सर्टिफिकेट सुद्धा प्रत्येक अशा मराठा समाजाला मिळालेला आहे.
हो, बरोबर आहे. विदर्भामध्ये घेतलंय कुणबी सर्टिफिकेट घेत, पण आमचे त्यावेळेला मराठा जरासं आम्ही पाटीलकीच्या तोऱ्यामध्ये होतो, त्याच्यामुळे घेतलं नाही ना. आहे ना, मराठा कुणबी म्हणून सगळ्या विदर्भाने घेतलेलं आहे. सगळं ही मराठवाड्यामध्येच चाहूल मराठा आरक्षणाची आहे. विदर्भामध्ये मी सध्या पाहिलं कुठं बंद नाही, कुणाकडे हक नाही का जरांगे पाटलाचा कोणताही विषय आलेला नाही. मी त्या महाराष्ट्रात
कळमनुरीचा जो आमदार असतो तो सर्व जातींना घेऊन चालणारा असतो, परंतु तुमचे विद्यमान आमदार आहेत असं मतदारसंघात मराठा समाजामध्ये संभ्रम आहे की आमदार संतोष बांगर हे मराठा आरक्षणाबद्दल एक शब्दही बोलत नाही.
नाही, आरक्षणाबद्दल शब्द बोलून नाही. अहो, ते आरक्षण मिळतच नाही तर बोलण्याला अर्थच नाही ना भाऊ. बरोबर आहे ना त्यांचं. अहो, त्यांच्यावर चर्चा करण्याचा विषयच येत नाही. आरक्षण मिळतच नाही तर मग चर्चा करून वाया शब्द घालून काय फायदा? मी आरक्षण देतो, मी आरक्षण देतो, बाकी देणार काय तुम्ही? हा, खरं ते करून दाखवाय पाहिजे.
आमदार संतोष बांगर सत्तेत असून सुद्धा हिंगोली जिल्हा वंचित राहिला असं पीक विम्यापासून असं सुद्धा शेतकरी म्हणतायत, काय सांगाल?
हा, सगळ्याच्या त्रुटी काही होणी नाही, हे तर बरोबर आहे तुमचं. आता आमचं म्हणणं होतं की बरोबर आहे तुम्ही जे बोलताय पीक विम्या, पण काही विमा जे प्रतिनिधी आहे काही भागात विमा देतात, काही देत नाही. त्यांचाही ते विमा म्हणजे कंपनी, त्यांचाही टार्गेट पाहूनच तिकडे तिकडे करतात किंवा जिकडे जास्त अतिवृष्टी झाली
असं म्हणणं की आज अतिवृष्टी आपल्या कळमनुरी तालुक्यात झाली नाही,
झालेली आहे असं बरोबर आहे. पण काही काहीच्या गोष्टी लक्षात येत नाही, काही अशा चुका म्हणजे अनासावधान घडतात. ही बरोबर आहे, तुम्ही जे बोलताय ते बरोबर आहे. पण
लोकांचं म्हणणं असं सुद्धा आहे की आमदार संतोष बांगर हे निवडून येणार नाही तरी सुद्धा पैसा वाटप करतात, काय सांगाल याच्या पैशाबद्दल?
नाही ना, पैसा वाटप त्याचं काही नाही धरून दाखवायचंय ना. पैसा वाटप करतात तर बरोबर आहे, कुठं आहे ते करून क्लिप करून दाखवायचंय, चालू आहे. आक्षेप
आरोप होत आहे, आता आरोप करतायत.
हा आरोप तर करताय, विरोधी आरोप करणारच आहे, ते बरोबर आहे. जे एकोणएकावर प्रत्यारोप तर होणारच आहे. या निवडणुकीत रणधुमाळी तशी आरोप केल्याशिवाय निवडून कशी येतील आरोप तर
कळमनुरीमध्ये उद्धव ठाकरेची सभा झाली, डॉक्टर संतोष टारफे म्हणले की आमदाराला आमची सत्ता आल्यावर 15 ते 20 दिवसात जेलमध्ये टाकतो.
नाही, हे चुकीचं आहे ना. असं होऊ नये. हा चूक झाली असेल तर जेलमध्ये टाकतील, काही हरकत नाही, बरोबर आहे. चूक जर झाली असेल, पण एवढी जनता पाठीशी आहे की तुम्ही जर आज महाराष्ट्रामध्ये बाहेर राज्यात, आता मी यवतमाळ जिल्ह्यातून आलोय आणि आढावा घेऊनच आलोय, बैलगाडा संघटनेत मी काम करतोय, शंकरपट घडी चालवतोय. माझं नाव राजाभाऊ मंदाडे आहे, मी येळेगाव गवळी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली आहे. कोणत्याही बाहेर राज्यातही गेले तर आमदार कसा पाहिजे तर संतोष बांगर सारखा आमदार पाहिजे, म्हणजे हाकेला ओ देणारा. आत्ताच मी आलेलो आहे, आजची बातमी आज दिनांक 13 म्हणजे नोव्हेंबर आहे आणि मी तिथून काल 12 ते 11-12चा आढावा घेऊन आलोय. आणि त्यांचाच मेहुणा दत्ता मेघेचा मुलगा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. केळापूर आणि आपल्या आर्णी विभागातून आणि ते कोणत्या दुसऱ्या पक्षातून, म्हणजे की आपल्याच नातेवाईकाला आपल्याच घराण्यात सत्ता असावी हा त्यांचा एक उद्देश आहे.
विरोधी पक्ष असं सुद्धा म्हणते की आमदार संतोष बांगर यांनी सट्टा मट्टा आणि वाळू याचे दुकानं खोललेत, कळमनुरीमध्ये विकास केला नाही, त्याबद्दल?
नाही, हे तर चुकून नाही. तो तो जग लुटतोय पण गरीबाला दान करतोय, हे एक महत्वाचं आहे. बरोबर असतील सट्टे असतील, आम्ही काही म्हणत नाही आहेत किंवा नाही त्याचं, पण तो जनतेला कोणत्या ना कोणत्या रूपानं तरी कोणत्याही कास्तकाराला कोणत्याची हानी जर झाली तर त्या हाकेला ओ देऊन तो पैसे पुरवतो, एवढं मात्र कडुवा ते सत्य आहे.
खरं तर आमदार संतोष बांगर हे सातत्याने गरिबाच्या पाठीमागे राहतात. गरिबाच्या समस्या, गरिबांचं दुखणं, गरिबांचं हॉस्पिटलपर्यंत जाणं हे स्वखर्चातून करतात. असंच यांचं कळमनुरी तालुक्यामध्ये वैभव जास्तीत जास्त आपल्याला बघायला मिळत आहे. कारण आताच आजाने आपल्याला सांगितलंय की शंकरपटाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर काम करत असताना, महाराष्ट्रभर फिरत असताना आमदार संतोष बांगर कळमनुरीचा आहे. त्याच कळमनुरीसारखा आमदार आपल्याला सुद्धा बाहेर विधानसभेमध्ये लावावा असं सुद्धा बाहेर बाहेर तालुक्यातल्या मतदारसंघातल्या माणसाचं म्हणणं या ठिकाणी आपल्याला काकानं सांगितलंय. कॅमेरामन जाधवसह कामाजी आंबोरे, Zee TV news, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली. आपल्या कळमनुरी मतदारसंघामध्ये विकास कोणा केला? विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर. कसं काय वाटते, काय धरून झाला की विकासाचे महापुरुष म्हणून त्याला ओळखले जाते? आता जे दुसरी त्यांच्या समोर डॉक्टर संतोष टारफे, कोण कोण निवडून येईल आणि तुमची पसंती कोणाला राहील?
बांगर साहेबाला.
बांगर साहेब.
हो, बांगर साहेबाचे कामं भरपूर आहे. काही अडचण नाही. बांगर साहेबांना म्हणजे खूप काही कार्य केले. आमच्या बोल्डा फाट्यावर जाळपोळ झाली होती त्यावेळेस सुद्धा.
विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आज बोल्डा या ठिकाणी आहोत. सिंदगी सर्कल येथील सिंदगी सर्कलमध्ये आहोत. या सिंदगी सर्कलमध्ये वारे कोणाच्या दिशेने पळतात आणि कोणाच्या विरुद्ध दिशेने जातात हे सुद्धा आपण सर्वसाधारण माणसाकडून जाणून घेणार आहोत. मावशी, काय नाव तुमचं?
लताबाई कांबळे.
लताबाई कांबळे. काय वाटते तुम्हाला, या बारीनं आमदार कोण पाहिजे?
हे पाहिजे का आम्हाला, बांगर साहेब पाहिजे.
बांगर साहेब का पाहिजे तुम्हाला आमदार?
चांगले आहे याच्यामुळे.
बरं. लाडक्या बहिणीचे 1500 तुमच्या खात्यात पडलेत का महिन्याला बरोबर?
हो, पडले.
बरं सर, आमदार इथं पाहिजे तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण पाहिजे?
शिंदे.
शिंदे पाहिजेत, कारण तर लाडकी योजना बहीण देणे आहे.
शिंदे साहेब. हो, हो.
बरोबर. तर शिंदेचे जे 1500 रुपये तुम्हाला येतात, याच्यात रुद्रपोषण होते तुमचं?
कसं होईल हो, एवढ्या चार लेकर आहेत.
बरं.
हा, याच्यामध्ये कसं होईल? आता लहान लहान बाळा असतात, तेवढ्यामध्ये काय गुजर होणार आहे? हा, रोज मजुरी तर अशीच करतो शेतामध्ये जाऊन. हा.
हे जे गाडा आहे हे तुमचं आहे? हे जे तुमचं रुद्रपोषण जे तुम्ही करता यांच्यावर करता आणि चार मुलं तुमच्या पाठीमागे आहेत. बरं, काय करता तुमचे मुलं?
मुलं काय नाही, असे शेतामध्ये काम करतात.
बरं. वाटतं का शेतातले प्रश्न सुटायला पाहिजेत? अर्थात हे आपला हिंगोली जिल्हा पीक विम्यापासून सुद्धा वगळला आहे. काय पाहिजे तुम्हाला, असं वाटते का?
नाही, शेतातले पिकं हे पाहिजेतच, मग तर काय करा.
आम्हाला गरीबाला काय, शेतकऱ्याला आहे, गरीबाला काय, गरीबाला काय नाही, घरकुल नाही, काय बी नाही, काहीच नाही, दुसरेच खायचं कोणी बी. हो.
आता आमदार साहेब तुमचे आहेत, मग आमदार साहेब तुमचे आहे म्हणजे तुम्ही हक्कानं मागू शकता त्यांच्याकडे घरकुल.
मागू शकतो ना, मागू शकतो.
हा? मागू शकता.
हो.
नक्कीच माणसाला अशी अपेक्षा आहे.
हो, अपेक्षा आहेच, मागणार साहेबाकडे मागणार.
बरोबर, साहेबाकडे मागता.
हा.
बरोबर. आणि शेतकऱ्याचे प्रश्न असतील, दुसरे की समजा आपण बघू शकता की शेतातली कर्जमाफी असेल, यांचं सुद्धा कर्जमाफी होणं असं वाटतं का तुम्हाला? तुम्ही तर रुद्रभूषण गरीब आहात असं म्हणतात.
आम्हाला तर काही शेती नाही, काही नाही, काही नाही.
बरं. अशी एखादी योजना आणायला पाहिजे का की बुवा शेतकरी ज्याला जमीन नाही त्या शेतकऱ्याच्या यांना काहीतरी असं जे लाडकी बहीण म्हणून.
आणायच पाहिजे.
बरं, याच्यावर संतोष आहात तुम्ही समजा.
हो हो. आमच्या काय आम्हाला शेती नाही, बाडी नाही, काही नाही.
बरं, तरी पण विधानसभेचे आमदार संतोष बांगरच पाहिजेत.
आम्ही हो पाहिजे.
बरं, तर हे होत्या महिलाच्या प्रतिक्रिया. काका, काय करता तुम्ही काम?
झाडू.
बरं, हे कळमनुरीचे आहात तुम्ही?
नाही, रुपूरचे.
रुपूरचे. कळमनुरी मतदारसंघ माहिती आहे ना तुम्हाला? आमदार कोण आहेत सध्याचे?
बांगर.
बांगर. तर आता आमदार दुसरे कोणी यायला पाहिजे त्या जागी का आमदारच पुन्हा पाहिजेत?
कोणता बांगर?
बांगरच पाहिजेत का?
हो, बांगरच पाहिजे.
बरं बरं. शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी देवदूत म्हणून सुद्धा आणि चर्चेत सुद्धा राहणारे आमदार संतोष बांगर आहेत.
हो, बांगर.
बांगरच पाहिजेत ठामपणे.
हो, बांगर पाहिजे. हो.
आता उद्धव ठाकरे कालपरवा म्हणून गेले होते की आपल्याला बांगरला पाडायचं आहे, कळमनुरी तालुक्यावरनं नांगर फिरवायचा आहे. पडतील का आमदार?
आता काय होईल ते परमेश्वराची नजर.
बरं, तुम्ही कोणाला मतदान करणार मग?
बांगरला.
बांगरलाच. तर खरं तर लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांच्याच चर्चेत राहणारे आमदार संतोष बांगर सुद्धा आपला यांचंच वर्चस्व.
बांगर चांगला माणूस आहे, चांगला माणूस आहे.
हा, काय काय कामं केले तुमच्या बांगरनी?
आमच्या गावाला बरंच दिले.
बर, काय काय दिलं नेमकं?
देवस्थानला काही, आमच्या रुपूरला काही, लाईटिंग फिटिंग सर्व दिलं.
बर, सगळं दिलं.
हॅलो.
आमदारच पाहिजेत ना संतोष बांगर?
हो हो, बांगरच पाहिजे.
बरं बरं. तर बघू शकता की रुद्रपोषण करणारे जे आपल्याला दैनंदिन दिवसामध्ये जे 200-300 रुपये कमावणारे असतील, मावशी असेल, काका असतील, यांच्या सुद्धा मनामध्ये आमदार संतोष बांगरच आहेत.
माहीत म्हणजे एवढ्या लेकराला नाव माहीत. मग एक बोल्डा फाटा म्हणून हे गाव आहे, इथं बोल्डा फाटा, तिथं मागे आग लागली होती. हां, तर सर्वप्रथम एक नेता आला होता, म्हणजे सक्षम फक्त कोण? आमदार संतोष बांगर. विचारा तुम्ही या दुकानदाराला सर्वायला, कोणी आलं होतं का म्हणून. निवडणुकीच्या तोंडावर तर कोणीही येते, कारण ऑपोजिट तर राहणारच. कोणी याला कोणाला जर चार पैसे नाही भेटले, कोणाला नाही भेटलं तर ते बोलणारच, बरोबर ना?
बरं, संतोष बांगरचे असे काय कामं असतील प्रामुख्याने जे शेतकऱ्याच्या लक्षात येतील? विम्याचा प्रश्न, विमा आपला वगळला हिंगोली जिल्हा असं सुद्धा सांगण्यात येत आहे. आणि काय वाटते तुम्हाला की असे प्रामुख्याने कामं केले असतील संतोष बांगर यांनी?
बांगर साहेबांनी जे कामं केले, जसे की पांधन रस्ते आहेत, आताच बोलले कोणीतरी की हा कोणी दिला नाही काय नाही, पण आज स्वतः पांधन रस्ते समोरचे बरेच गावामध्ये झाले. कोपरा गोंडू तिकडे जोडणारा, त्याच्यानंतर बोल्डा गावामधून आहेत, असे बरेचसे रस्ते केलेले आहेत साहेबांनी.
काय वाटते, शिंदेची शिवसेना येईल, धनुष्यबाण चालणार का ठाकरेची मशाल चालणार कळमनुरीमध्ये?
धनुष्यबाण चालणार.
अच्छा.
एकनाथभाई शिंदे पुन्हा एक राज्याचे मुख्यमंत्री होणार, काळ्या दगडावरली पांढरी रेष.
अच्छा, शेतकऱ्याचा कर्जमाफीचा त्यांचा एक हे जे आलं आहे की निवडून आल्यानंतर 3 लाखाची कर्जमाफी करू, असं काही वाटतं का तुम्हाला शेतकऱ्याच्या हे हिताचं आहे म्हणून?
वा, का नाही, शेतकऱ्याच्या हिताचं आहेच ना, नाही असा विषय नाही.
अच्छा, तर ह्या होत्या जनतेच्या प्रतिक्रिया. आपण बघू शकतात की आमदार संतोष बांगर यांनी विकास कामं कोणते कोणते केले ते सुद्धा यांनी आता मांडलेत. आणि विरोधकांचं म्हणणं असं आहे की संतोष बांगर यांचं काम झालेलं नाही, परंतु संतोष बांगरचं काम जे बघून मतदान करतील किंवा उमेदवार संतोष टारफे यांच्याकडे बघून मतदान करतील. सध्या आपण बघितलं की महाविकास आघाडी आणि युती हे दोन एक प्रामुख्यानं पक्ष आहेत, संतोष विरुद्ध संतोष आणि मधातला अपक्ष उमेदवार आहे अजित मगर. या दोन्हीच्या टक्करमध्ये अजित मगर भाऊ समोर जातील किंवा मशाल पेटणार किंवा धनुष्यबाण चालणार हे देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन जाधवसह कामा जांभुरी, G TV news, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.